नाही, आपल्याला उद्धव साहेबांचा फोन आला होता, काय विचारलं?
उद्धव ठाकरेंनी तुमच्याशी फोनवर काय बोलले आता?
त्यांनी मला पुतळ्याबद्दल विचारलं की काय नक्की झालंय आणि थोडी पाहणी जी आम्ही केली त्याच्याबद्दल आम्ही बोललो.
नाही साहेब, हा जो प्रकार बोला
अहो, गृहमंत्र्यांना बदलापूरबद्दल बोलायला वेळ नाही. आमचे अभिषेक घोसाळकर यांना गोळी मारली गेली, हत्या केली, तर ते बोलले कुत्रं खालती आलं तर परत गृहमंत्र्यांना बोलणार का? APR जेव्हा हमला झाला पोलीस पुण्यामध्ये तेव्हा त्यांना बोलायला वेळ नाही. गृहमंत्री इथे कुठे बघणार? गृहमंत्री राजकारण करत असतात.
आज माध्यमांच्या माध्यमातून काय आवाहन करताय महाराष्ट्र जनतेला?
मुख्यमंत्र्यांना तुम्ही आता काय आव्हान या ठिकाणी करा?
मी माध्यमांच्या माध्यमातून हेच आवाहन करीन की आपण सगळे पाहताय, आमच्या मागे जो छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला आहे तो भाजपाच्या भ्रष्टाचारामुळे पडलेला आहे, मिंदेंच्या खोक्याच्या भ्रष्टाचारामुळे पडलेला आहे आणि ते जग जाहीर आहे.
आपल्या कार्यकर्त्यांना
हा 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 आपटे कोण होता, याला काम कसं मिळालं, कोणामुळे मिळालं, कोणाचा जवळचा मित्र आहे, कोणाला खोके मिळाले, कोणाला धोके मिळाले, हे सगळं आलं पाहिजे. तो फरार कसा झाला, फरार होऊ कसं शकला, हे देखील जनतेसमोर आलं पाहिजे.
या सगळ्या मागे काय हेतू वाटतो नेमका हे सगळं पाहून तुम्हाला?
तेवढीच त्यांची अक्कल, बाकी काही नाही.
खरं तर हा एक संपूर्ण पुतळा पाहिल्यानंतर जे एकमेकाच्या रिंगणात यायचं हे ठिकाण नाही.
आपण माझ्यासोबत होतात, आपण माझ्यासोबत आलो आणि बघितलं कसं आपण येत होतो, शांतपैकी येत होतो. आपले सगळे कार्यकर्ते बाहेर आहेत. मग पोलिसांनी ह्या बाकीच्या कार्यकर्त्यांना कसं येऊ दिलं?
एका मिनिट
SP कोण आहेत आता सांगा मला इकडचे,
आपला दौरा नियोजित होता, मात्र या समजता.
आदित्य साहेब, आदित्य साहेब,
जे बालबुद्धी आहेत ते
नाही, आदित्य साहेब, महाराजांचं हे पवित्र ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी मागील अर्ध्या तासांपासून अश्लील शब्द, घोषणाबाजी चालले, कसं बघताय या प्रकाराकडे?
कसं बघतं म्हणजे तुम्ही आणि आम्ही बघतोच आहे.
शिवीगाळ देखील सुरू आहे.
सुरुवात कुठून झाली? आम्ही तर कार्यकर्त्यांना रोखलेले ना, ते साफ झाले असतात.
क्या कहेंगे?